अतिशय उत्साहपूर्ण प्रतिसाद भेटतोय दोन हजार सोळा पूर्वी जेव्हा आम्ही नगरपालिकेला फिरत होतो आम्ही एकवीस आमच्या विरोधकाला आमचं आव्हान आहे आमचा वचननामा काढून दे घ्या जर नसला तर मी तुम्हाला पाठवतो आम्ही वचननामामध्ये ज्या गोष्टी सांगितल्या प्रत्येक गोष्टीला स्पर्श करून न्याय दिलाय तेव्हा आम्ही सांगितलं होतं की आम्ही पाणी इथल्या आमच्या एकी माता भगिनीच्या डोक्यावर आणि कमरावर घागर दिसत नाही विरोधकांना माझी विनंती आहे शहराच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जावा आणि एक पण महिला शोधून काढा ज्याला पाण्याची अडचण डोक्यावर घादर दिसते एक महिला शोधून काढा आणि हे घ्या दुसरी गोष्ट आहे काल त्यांचे नेते आले लातूरवर नेते आले बाबळगाव गडीवरनं नेते आले आणि म्हणले आम्ही खूप काय करणार आहे जेव्हा तुम्हाला अडीच वर संधी होती आम्ही जे करत होतो त्याला गतिरोधक तर लाभले थांबवले आमचे काम मी तुम्हाला चॅलेंज परत देतो तुमचे नेते काँग्रेसच्या नगराध्यक्षांनी अमित देशमुख जेव्हा पालकमंत्री होते आणि जेव्हा त्यांच्याकडे सत्ता होती कुठल्याही प्रभागात एक पाटी त्यांची नावा नावाची दाखवा मी तुम्हाला नगर एक नगरसेवक देतो एकच पाठी दाखवा माझं ओपन चॅलेंज आहे कामावर बोला खोटे आरोप करणं दिशाभूल करणं समाजासमाजात तेढ निर्माण करणं हे खूप सोपं असतं आम्ही काहीतर उभारणी करायला निघालो आहे तुम्ही काहीतरी मोडकडीच काढायला निघालात आज निलंगाची माती देणारी माती आहे आम्ही सर्वजण सम सर्व समाज समन्वयानं पुढे चालतोय बैठकीला आम्ही गेलो तर उत्साहपणे लोक येतात विरोधकांना एवढंच आव्हान आहे हेल्दी होऊ द्या हेल्दी डिस्कशन करा आमचं काय चुकत असलं तर व्यासपीठावर या तुमचं काय आमच्याकडून आम्हाला तुमच्याकडून घ्यायचं असलं आम्ही ते घ्यायला तयार आहोत आम्ही हे पण निश्चित मान्य करतो आमच्याकडून संपूर्ण गोष्टी झालेल्या नाहीत आमच्याकडून बऱ्याच गोष्टी पण आम्ही हे पण तुम्हाला हमी देतो की ह्या गोष्टी आम्हीच पूर्ण करू शकतात त्याच्यामुळे लोकांची दिशाभूल न करता एक सकारात्मक राजकारण होऊ द्या सुसंस्कृत राजकारण स्मृत राज हे जसं तुम्ही म्हणतात बोलण्याच्या गोष्टी वेगळ्या म्हणजे काल ऐकलं काही काही म्हणले आदरणीय डॉक्टर दादासाहेबांचं नाव घेतले दोघां चौघांचा श्रीपतराव साळुंके साहेबांना सर्वांची उदाहरणं दिले पण ते पण राजकारण व्यासपीठावरनं व्यासपीठावर होत होतं खालच्या दराचं चुकीचं राजकारण होत नव्हतं तर ह्या निलंगाच्या मातीला एक सकारात्मक गोष्टीनं आम्ही पुढे जातोय तर एक सकारात्मक कन्स्ट्रक्टिव्ह राजकारण मला असं वाटतं की आपल्या विरोधकांना पण अपेक्षित आहे पण मायक्रो फोन प्लॅनिंग करतात म्हणजे जनतेसाठी पुढच्या येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीच्या जनतेसाठी आपण प्लॅनिंग करून ठेवली आहे थोडक्या त्याच्यामध्ये एक पाच मुद्दे निवडणुकीची म्हणतात का आज शहरामध्ये आम्ही जसं मागच्या वर्ष तीन टप्प्यात आम्हाला अपेक्षित होतं शहरामध्ये पाणी पुरवठा स्कीम यशस्वी झालेली आहे पाच वर्ष झालं कुठंही अडचण आहेत आणि अनेक ठिकाणी बघतात की पाणीपुरवठा स्कीम झाल्यानंतर एक सहा महिने वर्षभरात बंद होतात पण ते झालेले आहेत दुसरं आम्ही सांगितलं होतं भुयारी नाली आणि हे दोन हजार एकवीसला चालू होणं अपेक्षित होतं दोन हजार एकवीसला चालू न व्हायचं कारण म्हणजे फक्त हे काँग्रेस महाविकास आघाडीचं सरकार आहे आमची जी स्कीम होती त्याला कुठं ओ सी दिल नाहीत कुठं त्याला मंजुरी दिली नाही म्हणून जी दोन हजार एकवीसची स्कीम होती ती दोन हजार पंचवीसला चालू झाली आहे त्याच्यामुळं ही स्कीम आम्ही पुढच्या दीड ते दोन वर्षामध्ये पूर्ण करू आणि त्याच्यानंतर त्या स्कीमच्या अंतर्गत जे रस्त्याचे काम आमच्या अर्धवट झालेले आहेत पूर्ण ती स्कीम झाल्यानंतर दूषित पाणी आम्ही सर्व शहराच्या बाहेर काढू त्याच्यामुळं शहरातली आरोग्य व्यवस्था अतिशय चांगली राहील आणि त्याच्यानंतर संपूर्ण रस्ते आम्ही सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि नालीकरण करू त्याचबरोबर युवकांसाठी व्यायामशाळा करून आज सांगण्यात अतिशय आनंद होतो दोन ते हजार सोळाच्या पूर्वीचं काढून बघा किती घरं त्यांच्या सरकारच्या मान्य किंवा कुठल्याही नगराध्यक्षांनी दिले असतील आम्ही पाच डीपीआर आमच्याकडे होते पाच डीपीआर अंतर्गत आठशेहून अधिक प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दिले रमाईचे दीडशेहून अधिक हे केले म्हणजे जवळपास आठशे ते हजार घरं आमच्या काळात झाल्यात आज भिल्ल समाज असल म्हणजे शेवटचा कानाकोपऱ्यातला त्यांना जी नोंदणी पण होती त्यांना नोंदणी करून दिली त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणल्यात आज अशोकनगरची जी पूर्वीची परिस्थिती होती म्हणजे शहरा शहराच्या ह्या कोपऱ्यात जावा किंवा त्या कोपऱ्यात जावा विकासाचा स्पर्श प्रत्येक ठिकाणी झालेला आहे त्याच्यामुळे हिची गती आम्ही ठेवून आणि आज शहराचा जे वाढीव भाग आहे त्याला पण करून विकसित करण्याचा प्रयत्न राहील युवकांसाठी व्यायामशाळा क्रीडा संकुल मंजूर करून घेतलाय ते येणाऱ्या तीन महिन्यामध्ये आपण आम्ही क्रीडा संकुलचं काम चालू करून आणि पुढच्या वर्षी दिवाळीच्या पूर्वी हे काम संपूर्ण करून सर्व युवकांना एक अतिशय चांगला जिल्हास्तरीय दर्जाचा आपण आम्ही इथं क्रीडा संकुल उभा करून घेऊ त्याचबरोबर लाईट व्यवस्था असेल आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या काळात आम्ही सुरक्षा देऊ आज जी व्यवस्था आहे सुरक्षा आपण त्यात आमच्या आपल्या निलंग्यामध्ये कुठलीही माता किती असुरक्षा हे करू शक वाट वाटत नाहीये आज कुठल्या कुठल्या मी ऐकतोय कुठल्या कुठल्या कोचिंग क्लासेसमध्ये कुठल्या चौकामध्ये अशा गैरगोष्टी होतात हे जे त्याला भीक घालतात हे घालणारे कोण आहेत आमच्या काळामध्ये अशा गोष्टी होऊ देणार नाहीत जे होत नाही आहेत जे शांतता चालू आहे तीच शांतता पुढं होत कुठल्याही व्यवसायाला कुठलीही अडचण होऊ देणार नाही आज बैठला तर निलंग्या शहरामध्ये आज सर्वांना व्यवसाय करण्यात कुठलीही अडचण नाही त्याच पद्धतीने एक शांततेचा सर्वाने घेऊन जाण्याचं वातावरण आम्ही आमच्या काळात ठेवू शेवटचा प्रश्न तुम्ही आता म्हणलं राजकारण करायला पाहिजे आणि विकासा दृष्टीनं काम केलं पाहिजे आरोप करतो की बा आम्ही तयार आहोत परंतु त्यांना सांगा की आम्हाला समोर समोर येऊन बोलावं आता तुम्ही चॅलेंज केलं ओपन मागच्या वेळी माझ्या मते आज तारीख आहे तेवीस चोवीस तारखेला उद्या सकाळी आपल्या काय म्हणतात पटांगनाथ व्यायामशाळेच्या आपण करूत खुली चर्चा खुली चर्चा करू शहरासाठी तुम्ही काय केलेत हा आम्ही कुठली हे केलेले नाहीत कुणाला धोका दिलेला नाहीयेत आम्ही जे बोललोय ते केलोय हा ज्या गोष्टी आहेत मला सांगण्याचं आहे की शहराची ज्याला व्यू रचना पण माहीत नाहीयेत ते ह्या निवडणुकीत उतरलेत पहिलं उद्या येत असताना एवढं तर अभ्यास करा की कि शहराची किती चौरस मीटर एरिया आहे शहराचं खोदकाम किती झालेलं आहे शहरात रस्ते किती खोदलेले आहेत किंवा रस्ते किती खोदायचे आहेत शहराचं बसस्टँड किती आहेत किती, किती दवाखाने आहेत हां किती मंदिर आहेत किती मस्जिद आहेत किती दुकानं आहेत एवढा अभ्यास करून या म्हणाव आणि परत माझ्याबरोबर पर खुली चर्चा करा